दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिनांक बारा जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. नाशिककरांनी अगदी जल्लोषात पंतप्रधानांचे स्वागत केले. मात्र पंतप्रधानांच्या दौऱ्यादरम्यान कोणताही गोंधळ होऊ नये म्हणून बऱ्याच जणांना पोलिसांकडून नोटीस बजावण्यात आली होती. Nashik crime ब्रांच युनिट एकच्या police अधिकाऱ्यांनी देखील शहरात पंतप्रधान येणार म्हणून राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जयेश पोकळे व सहकारी देवेन मारू यांच्यासह पंकज सोनवणे, हेमंत जाधव, महेश देवरे, वैभव शेलार यांना अटक करून स्थानबद्ध करण्यात आले होते. पंतप्रधानांच्या दौऱ्यादरम्यान युवक काँग्रेस काळे झेंडे दाखवून निदर्शने करणार होते, यामुळे त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान मोदी सरकार हे लोकशाहीचा गळा घोटण्याचे काम करत असल्याचा आरोप पदाधिकाऱ्यांनी केलाय.
मी देवेन मारू, Nashik जिल्हा युवक काँग्रेसतर्फे उद्या नरेंद्र मोदी आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान हे Nashik दौऱ्यावर आहे. मग त्यात पार्श्वभूमीवर युवकांवर खूप प्रश्न मांडायची गरज आहे. बेरोजगारी असेल, गुन्हेगारी वाढणार असेल, काही कोणत्याही क्षेत्रात लक्ष नाही सरकारचं. आणि अजून दुसरे प्रश्न आहे त्याच्यावर पण लक्ष नाही. मग या हिशोबावर आम्ही उद्या काळे झेंडे दाखवणार होतो, परंतु Nashik पोलिसांनी आमच्यावर दबाव टाकून आमचा दा आवाज दाबवायचा प्रयत्न केलेला आहे आणि आम्हाला इकडे crime ब्रांचच्या ऑफिसमध्ये आता स्थान बंद करण्यात आलेलं आहे.
नमस्कार, मी जयेश पोकळे, Nashik ग्रामीण युवक जिल्हा अध्यक्ष. उद्या बारा जानेवारी Nashik भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी उद्या नाशिकमध्ये येत आहे. नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलायचं तर ते युवक मेळावा भरवत आहे आणि युवक मेळावा भरवत आहे, पण याचा उपयोग काय? युवकांची एवढी बेरोजगारी वाढलेली आहे, त्या बेरोजगार बेरोजगारीवर न बोलता ते दुसऱ्याच प्रश्नाकडे लक्ष देत आहेत, त्यांच्या बाकीच्या गोष्टींकडे लक्ष देत आहेत आणि शेतकऱ्यांचा जो कांद्याचा प्रश्न आहे त्याच्याकडे तर त्यांचं बिलकुलच लक्ष नाही आहे. तर ह्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आम्ही उद्या त्यांना काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध करणार होतो. पण त्यांच्या आज त्यांची केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, या सत्तेचा गैरवापर करून त्यांनी police प्रशासनावर दबाव टाकून आमचे आवाज दाबण्याचा प्रयत्न त्यांनी आज केलेला आहे. ह्या ह्या पार्श्वभूमीवर त्यांनी आम्हाला आमचे जे युवक काँग्रेसची टीम आहे याच्यामध्ये देवळालीचे विधानसभा अध्यक्ष आहेत, जिल्हा सरचिटणीस आहेत, जिल्हा प्रवक्ते आहेत, आमचे सोशल मीडियाचे जिल्हा अध्यक्ष आहेत, यांना सर्वांना आम्हाला स्थानबद्ध करण्यात आलेलं आहे. यांनी आमच्यावर लक्ष ठेवण्यास सांगितलेलं आहे. एक एक म्हणजे आम्हाला कुठेही न हलून देता आम्हाला इथे बसून ठेवलेलं आहे त्यांनी. तर ह्या मोदी सरकारचा आम्ही निषेध करतो. आम्ही इथनं crime ब्रँच टूच्या ऑफिसवरूनच मोदी सरकारचा निषेध करतो आणि मोदी गो बॅक.
दिनांक बारा जानेवारी स्वामी विवेकानंद स्वामी विवेकानंदांची जयंती आहे. ही जयंती सर्वत्र देशामध्ये एक युवक महोत्सव म्हणून भरवली जाते. ह्या अनुषंगाने नाशिकमध्ये उद्या देशाचे माननीय पंतप्रधान मोदी साहेब येत आहे. तुम्ही एक युवकां युवक म्हणजे एक राष्ट्राची खरी संपत्ती असते. अशा संपत्तीचं जतन करणे आपली गरज असते. परंतु तुम्ही युवकांना आत्तापर्यंत फक्त प्र प्रलोभन देत गेली प्रलोभन दिली त्या त्यानुसार जर आज पाहायला गेलं तर रोज रोजगाराची निर्मिती तुम्ही केलेली नाही. तुम्ही सांगितलं की आम्ही केंद्रात एवढे रोजगार देऊ, राज्यात तुम्हाला एवढे रोजगार देऊ. आज तरुणांना रोजगार सोडून एक अन्य व्यवसाय, अन्य काही गोष्टी कराव्या लागत आहेत. त्यानंतर तुम्ही पाहायला गेले शेतकऱ्यांच्या आत्महत्या दिवसेंदिवस वाढत आहेत. खता बी बियाण्यांच्या समस्या आज राज्यात केंद्रात निर्माण झालेल्या आहेत. त्यानंतर तुम्ही जर आज पाहिले महागाई चा महागाई प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. अशा भरपूर समस्या या केंद्र देशात असताना मोदी साहेबांनी त्यावर लक्ष घालायचं सोडून ते आज युवक मेळावा भरवत आहे. काय त्यातून तुम्ही साध्य करणार आहे? आम्ही ह्या सर्व गोष्टींचा निषेध करणार होतो, परंतु ते शासनाने, केंद्र सरकारने आणि शासनाने आमच्यावरती त्यांच्या ज्या सरकारी सं सरकारी ज्या त्यांच्या संस्था आहेत, त्या सरकारी यंत्रणा आहेत, त्याद्वारे आमच्यावर दबाव आणून आम्हाला स्थानबद्ध करण्यात आलेलं आहे. मी भारतीय जनता पार्टीचा निषेध नोंदवतो. Go back Modi.
मी Nashik युवक congres पदाधिकारी पंकज सोनवणे व माझे सर्व पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष असतील जयेश भाऊ पोकळे वगैरे जे ब महेश देवरे आदी पदाधिकारी जे असतील, आम्ही काळे झेंडे दाखवून नरेंद्र मोदी हे Nashik शहरात येत असताना आम्ही त्यांना निषेध नोंदवणार होतो. पण त्यापूर्वीच मोदी सरकारने आमच्यावर कारवाई करून आम्हाला police प्रशासनाचा दबाव दाबून आमच्यावर कारवाई केली व आम्ही त्यांना हे प्रश्न विचारत होतो का मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस यांनी Nashik शहर हे दत्तक घेतल्याचं बोललं गेलं होतं आणि ते दत्तक घेतल्यानंतर सुद्धा स्मार्ट सिटी Nashik शहरात जे आणणार होते तिचाही काम पूर्णपणे थांबलेलं आहे. त्यानंतर मोदी साहेबांना हा पण आमचा एक प्रश्न होता युवक काँग्रेसचा का जी तलाठी भरती आता झाली त्या तलाठी भरतीमध्ये त्यांचे टी सी एस कंपनीचे जे कर्मचारी त्यांच्या नातेवाईकच गुणवत्ता यादीत प्रथम येत आहे आणि पेपर फुटी प्रकरण पण घडलं, त्यावर अजून कोणतीही कारवाई झालेली नाही. आणि त्यानंतर सर्रासपणे नोकरी भरती करताय आणि त्यात फक्त परीक्षा फी घेऊन आणि पुढं रोजगार उपलब्ध करून देत नाही, फक्त परीक्षा घेऊन त्याच्या ज्या फी घेतल्या जात आहे आणि त्यानंतर रोजगार उपलब्ध होत नाही. मग ते फी घेऊन तुम्ही करता काय मोदी सरकार? म्हणजे युवकांना रोजगार नाही आणि तुम्ही युवकांचं महोत्सव संमेलन संमेलन इथं Nashik शहरात घेताय, यावर तुम्हाला काय दाखवायचं आहे? यामुळे आम्ही या मोदी सरकारवर, bjp सरकारवर आणि जे आज भारतात आणि महाराष्ट्रात जे सरकार आहे या सर्वांवर आम्ही निषेध जाहीर करतो.
Pravin Surude, Daksh news, Nashik.